बेसिकली आमचं लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आहे. आमच्याकडं म्हणजे आमचं जे जे काम चालतं ते विशेषतः म्हणजे तुमच्या शासकीय कार्यालयामध्ये तुम्हाला प्रलंबित कामासाठी जर लाच मागणी होत असेल आणि त्या अनुषंगानं काम चालतं.
हं. हं. हं.
परंतु आता मी बरंच सातारामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, जवळजवळ आता मी एक माझा ACB senior citizen हा व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आता.
हं. बरं.
आणि त्याच्यामध्ये मला कौतुक म्हणजे <laughs> खूप वाटतं, म्हणजे नाही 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 काका काका जे आहेत म्हणजे आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक सगळे आहेत, त्यांना मी सामावून घेतलेत.
हे काम केलेले अधिकारी अनुभव सांगतात. हं, हं.
माझ्या ग्रुपमध्ये जवळ 350 ज्येष्ठ नागरिकांनी आत्ता त्याच्यामध्ये म्हणजे समावेश केलेला आहे. आणि सगळेजण म्हणतात, साहेब खूप चांगला उपक्रम आहे.
समावेश केला. हो.
विशेष म्हणजे आमचे जे ACBचे जुने तक्रारदारसुद्धा आहेत.
हं.
काय होतं हां, मला आता हे तुम्हाला म्हणजे सांगावंसं वाटतं, म्हणजे जो मला अनुभव आला तो मी तुमच्याशी शेअर करतो आहे.
हं. हं, हं.
आमच्याकडे ACBला एखाद्याने जर तक्रार दिली तर म्हणजे मी स्पष्ट जरा बोलतो आहे, म्हणजे असं मला कोणाला दुखवायची म्हणजे माझा हेतू नाही आहे, तर त्याला नंतर काय होतं, सवतीची वागणूक मिळत जाते, बाबा ह्यांनी ACBची तक्रार.
हं. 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 हं.
तर माझी विनंती आहे सगळ्यांना, त्यांनी ACBची तक्रार, आम्हाला ACBला येऊन तक्रार दिलेली आहे, कारवाई झालेली आहे, तर त्याच्याकडं तो बघण्याचा दृष्टिकोन आहे, अरे हा अँटी करप्शनकडे जातो, मग त्याचं प्रलंबित काम म्हणजे थोडं लांबवून ठेवणे.
हं. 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 हं.
पण त्यासाठी आम्ही काय करतो, मी स्वतः जर त्याचं प्रलंबित काम असेल तर संबंधित विभागाच्या HODंशी बोलून त्याचा प्रलंबित काम करण्याकरता आम्ही पाठपुरावा करतो.
हं. बरोबर.
तरी माझी ही विनंती आहे, नाही विनंती अशी आहे की तो आमचा ACBचा तक्रारदार आहे, आम्ही तर गोपनीयता ठेवतो, परंतु ज्या ठिकाणी आता कारवाई झालेली आहे तिथं समजलंच जातं थोडंफार, बाबा ह्यांनी आज आज अशी कारवाई केली आहे.
नाही मग हां, ते महत्त्वाचं आहे. हो. बरोबर आहे. हं.
तर माझी अशी विनंती राहिली की त्यांना दुय्यम वागणूक देऊ नका.
बरोबर.
प्रमाणे त्यांच्या बाबा आता जुन्या ज्या केसेस असतील त्याच्यामध्ये बाबा सध्या बाबा काय स्टेटस आहे ही मी त्यांच्या जवळ आलो आहे आता.
हं. हं.
पहिल्यांदा सुरुवातीला कसं होतं, ते विखुरले गेलेले होते सगळे, म्हणजे जिल्ह्यामध्ये समजा आता 100 तक्रारदार असतील मागच्या 5 वर्षातले, आणि त्यांना मी आता एकत्र म्हणजे हे केलेलं आहे.
हो. हं, हं, हं. हो.
हां, आणि त्यांना मी अजून टास्क दिलेला आहे, आम्ही तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथं प्रबोधन करा लोकांचं.
हं. बरोबर आहे.
हां, बरोबर आहे.
नाही ही ही खरं तर हां.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, एखादा माणूस असतो, त्याला खूप इच्छा असते की मला ACBला जाऊन तक्रार द्यायची आहे, परंतु त्याला थोडं घाबरलेला असतो तो.
हं. हं. बरोबर.
मग आमच्या त्या लोकांना किंवा मी आमच्या ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा सांगतो की जाऊन त्यांना धीर द्या तुम्ही, आणि इथं आल्यानंतर तो सुरक्षित आहे, बरोबर आहे.
हं. हं. बरं.
आणि तक्रार त्यांनी आमच्याकडे केली, आम्ही नाव गुप्त ठेवतो आहे आणि घाबरायची आवश्यकताच नाही.
हं.
आम्ही स्वतः त्याच्या पाठीशी आहे, आमचा विभाग त्याच्या पाठीशी आहे.
बरोबर. नाही, ते तुमच्या वेगवेगळ्या कारवाईंमधनं ते दिसूनच आलेलं आहे.
त्यामुळं
मलाही विचारायचं आहे की सर, बऱ्याच वेळेला अशा कारवाया ज्या झालेल्या आहेत, विशेषतः साताऱ्यातल्या, तुम्ही एकही विभाग सोडला नाही. बऱ्याच वेळेला आपण असं पाहिलं जातं की एका विशिष्टच म्हणजे फक्त पोलीस खात्यांच्यातच जास्त कारवाई झाल्यात, असं तुमच्या बाबतीत झालेलं नाही आहे. ही जमेची बाजू आहे.
दुसरा मुद्दा मी विचारला होता की बऱ्याच वेळेला अधिकारी वर्ग ज्यावेळेस कारवाईमध्ये असतो किंवा कर्मचारी सापडतो आणि तो सांगतो की मी माझ्यासाठी नाही, म्हणजे तो खोटं पण सांगत असेल, पण तो सांगतो की मी माझ्यासाठी पैसे नाही मागितले, साहेबांसाठी पैसे मागितले, असं पण बऱ्याच वेळेला होतं.
मी आता आलायच विषय तर सांगतो.
मग
कधी कधी काय होतं आमच्याकडं, कधी कधी तक्रारदार आम्हाला कळत नाही बाबा. आता एखादा नाही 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 तक्रारदार आम्हाला आहे, म्हणजे तो त्याचा बाबा बेस्ट इंटरेस्ट जर असेल कदाचित, म्हणजे कसं होतं की बाबा आम्हाला त्याला लाचेची मागणी झालेलीच नसते, परंतु इथं येऊन तो म्हणतो की साहेब मला लाचेची मागणी झालेली आहे.
म्हणजे तक्रारदार दिशाभूल पण करू शकतो. हो.
मग त्यावेळेला आमचं काम असतं ते पडताळणी करायची आणि आम्ही त्याला विचारतो बाबा की बाबा तुला कधी लाचेची मागणी झालेली आहे, आणि त्याप्रमाणे आपण प्रोसिजरप्रमाणे कारवाई करतो.
पडताळणी करायची.
आणि त्याच्या कारवाईमधून जे सत्य आहे ते बाहेर येतच, त्याच्यामध्ये <laughs> कारवाईमध्ये रूपांतर होतच.
बरोबर. खरं आहे.
त्यामुळं ते आमची जबाबदारी आहे त्यांना पडताळणी करणं व्यवस्थित आणि जे प्रोसिजर आहे आमची त्याच्याप्रमाणे कारवाई करणं आमची जबाबदारी आहे.
सर, विशेषतः आपण लोकसेवक म्हणजे भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं नैतिकतेचा विषय ज्यावेळेस येतो आणि कारवाईचा विषय ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपण म्हणतो की माझ्या कार्यकक्षेमध्ये येणारी जी लोकं आहेत ते लोकसेवक आहेत विशेषतः. पण खाजगी इस्माचा पण मुद्दा तुम्ही बोलताना सांगितलात. बऱ्याच वेळेला लोकांना हे माहिती नाही आहे की अँटी करप्शनच्या कारवाई फक्त शासकीय लोकसेवकांवर आणि खाजगी इस्मांवरती सुद्धा होऊ शकतात किंवा संस्थांवर सुद्धा होऊ शकतात का?
बघा, याच्यामध्ये महत्त्वाचा चांगला प्रश्न आहे तुमचा. बऱ्याच शासकीय कार्यालयामध्ये खाजगी इसम एजंट म्हणून काम करतात. म्हणजे त्याच्यामध्ये लोकसेवकांना असं वाटतं की बाबा पैसे घेतले तर तो सापडेल.
तो सापडेल. हां.
अरे पण बाबा काम कोणाकडं प्रलंबित आहे?
बरोबर.
जर काम त्या लोकसेवकाकडं प्रलंबित असेल आणि त्याच्या माध्यमातून जर लाच घेत असेल तर त्याच्यामध्ये आम्ही व्हेरिफिकेशन करतो आणि त्याच्यामध्ये 100% जर त्याचा सहभाग आला तर आम्ही मगाशी जे म्हणलं अपप्रेरणा, तर सेक्शन 12मध्ये अपप्रेरणामध्ये तो म्हणजे आरोपी होऊन जातो त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
पण हे पण माहीत करून घेतलं पाहिजे.
हं.
त्यामुळं ते एजंट ठेवणे आणि त्यांच्यामार्फत लाच स्वीकारणे तितकंच म्हणजे धोकादायकच आहे की ते, असा विषय येतो.
हं. धोकादायक आहे. बरोबर. सर, मला आता सांगा की प्रामुख्यानं आपण बराच वेळ झाला गप्पा मारतोय. तुमच्या या एकूण कारवाईचा तुम्हाला वेगवेगळे अनुभव येतात. तुमची टीमच्या संदर्भात बऱ्याचशा तुमच्या म्हणजे जसं तुम्ही स्वतः जागरूक आहात, 24 आवर्स तुम्ही सोशल मीडिया असेल किंवा कायमच लोकांच्या टचअपमध्ये असता. तुमची ही म्हणजे म्हणतो जर कॅप्टनच चांगला असेल तर टीमसुद्धा तितकी चांगलं काम करते. तुमच्या टीमबद्दल सांगा की साताऱ्याला तुम्हाला लाभलेली टीम कशी आहे आणि कशा पद्धतीनं ते सहकार्य करताय?
गुरु, अतिशय म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न तुम्ही विचारला. माझ्याकडे माझं म्हणजे दोन माझे अधिकारी आणि स्टाफ हे माझं कुटुंब आहे इथलं आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून मी त्यांना माझ्या तळहातातल्या फोडासारखं सांभाळतो. विशेष करून त्यांना ACBमध्ये की बाबा त्यांनी वर्तन कसं ठेवावं त्यांचं, इथपासून ते शिस्तबद्ध वागणं, काही गोष्टीमध्ये आपल्याला गोपनीयता ठेवायला लागते.
हो.
आमच्यामध्ये ACBमध्ये गोपनीयता यावर सगळं अवलंबून असतं आणि युनिटी याला खूप महत्त्व आहे. आणि आमचा एकच केंद्रबिंदू आहे, नागरिक आणि जनता. आपल्याला त्यांच्यासाठी ते पूर्णपणे आमच्यावर अवलंबून आहेत. म्हणजे इथं येणारा तक्रारदार तो शेवटच्या क्षणी येतो,
खूप एक्स्ट्रीम स्टेजला झालं.
एक्स्ट्रीम स्टेजला येतो. बऱ्याच वेळा मला फोन येतात जिल्ह्यातनं, साहेब आमचं असं असं आम्हाला पैशाची मागणी होतात. मग मी त्यांना बोलतो, अरे मग कंप्लेंट द्या आम्हाला, तक्रार द्या, मी तुमची कारवाई करतो. नाही साहेब, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा. म्हणजे अशी लोक आहेत आपल्या सातारा जिल्ह्याची संस्कृती आहे, संस्कृती आहे.
खरं.
म्हणजे त्यावेळेला ज्यावेळेला बोलतात ना, पण साहेब आमचं काम करून द्या, आमचं काम झालं पाहिजे.
बरं.
मग त्यावेळेला म्हणजे त्यांना मी सांगतो, अहो नियमाप्रमाणे मला असं करता येत नाही, मला पण काही बंधनं आहेत.
बरोबर.
म्हणजे अशी परिस्थिती आहे.
बरं.
त्यामुळं माझ्या स्टाफला मी नेहमी हेच सांगतो की लोकांशी प्रेमानं वागा, इथं आलेल्या प्रत्येकाला न्याय देण्याचा आपण प्रयत्न केलाच पाहिजे.
खरं आहे.
आणि इथं आल्यानंतर सापळा कारवाई होऊ न होऊ प्रोसिजरचा भाग आहे तो, पण इथून तो माझ्या इथून म्हणजे आमच्या कार्यालयातून नाराज होऊन तर जाणार नाही आणि त्याचं प्रलंबित काम ते सुद्धा राहणार नाही. काम तर 100% होणार. तिचा हा दबदबा पाहिजेच.
हो.
हो, 100% दबदबा पाहिजे. आणि म्हणजे माझा हा संदेशच आहे की बाबा लोकांना सन्मानपूर्वक वागणूक दिली पाहिजे.
खरं आहे.
आणि आपली प्रत्येक, मी तर माझी ACBची आपण जनतेपुढं ज्यावेळेला जातो, आपलं रिपोर्ट कार्ड घेऊन जातो, तर जनता आपल्याला मार्क्स देते. आणि मार्क्स कधी मिळतात आपल्याला? ज्या वेळेला आपण आपली क्रेडिबिलिटी म्हणजे विश्वासार्हता आपण ज्यावेळेला सिद्ध करतो, त्यावेळेला जनतेच्या हृदयामध्ये आपण स्थान मिळवायला म्हणजे स्थान मिळवू शकतो त्यावेळेला.
तुमच्या सर्व टीमनी सार्थ करून दाखवलं आणि खरंच तुम्ही पण इतक्या चांगल्या पद्धतीनं मागासपासून माझ्या प्रत्येक प्रश्नाला सकारात्मकतेनं उत्तर देतात. काही गोपनीयतेच्या ज्या बाबी असतात, कायदेशीर बाबी आहेत किंवा जो तुमच्या कामाचा सोपस्कार आहे, ते निश्चितच आपण त्याचं पालन केलेलं आहे आणि त्या अनुषंगानंच आपण संवाद साधतोय. आज नागरिकांच्या मनामध्ये लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या संदर्भात एक विश्वास निर्माण करण्याचं मोठं दायित्व आपण सर्व आपल्या जिल्ह्यातील टीमनं लिहिल्या पेललेलं आहे आणि यापुढच्या काळात देखील आपण वेळोवेळी आपण या संदर्भात चर्चा करूयात, गप्पा मारूयात. खरं तर आपण इतक्या चांगल्या पद्धतीनं ज्या काही गोष्टी सांगितल्या, म्हणजे अगदी ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या आहेत, म्हणजे तो कामाचा एक भाग म्हणून म्हणा किंवा त्यांच्या समस्या जाणून घेणं असेल किंवा लोकसेवकांच्या संदर्भात ज्या काही तुम्ही उपाययोजना सांगितल्या, आपण ज्या पद्धतीनं स्टिकर्स, जाहिरात हे लोकांपर्यंत पोहोचवताय. जाता जाता मला सर तुम्हाला विचारायचं आहे की सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे की पुन्हा एकदा येतं ते लाच मागणं आणि लाच देणं, या दोन्ही गोष्टींवरती बघितलं तर तिथं नैतिकता आहे, माणुसकी आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या कामाचं जे असलेलं समाधान आहे. आज गोरगरिबांना कामासाठी अडवणूक करणं असेल किंवा जाणीवपूर्वक म्हणजे मी कोणतरी मोठा पदाधिकारी आहे आणि माझ्याशिवाय काही कुणाचं मी पानच हलू देणार नाही किंवा काही राजकीय वरदहस्ताचा पण विषय येतो, मग तिथं पर्याय नसतो, इच्छा नसताना सुद्धा कामं करावी लागतात. अशा सगळ्या गोष्टींचं काम करताना तुमच्यावरती सुद्धा एक कुठंतरी दडपणाची भूमिका येत असते. खरं तर ती येते का, किंवा येत असेल तर तुम्ही त्या पद्धतीमध्ये कशा पद्धतीनं त्या सर्व गोष्टी हाताळता?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे आता मी 1.75 वर्ष इथं काम पाहतो आहे, आम्हाला कुठल्याही प्रकारचा दबाव नसतो. हां, परंतु आलेल्या तक्रारदाराचं आम्ही कारवाई करण्यामध्ये आम्हाला तो म्हणजे फार टास्क असतो. कारवाई झाली पाहिजे याची, आणि कारवाई झालीच तर पाहिजे आणि निदान तो समाधानी झाला पाहिजे. मी जाताना विचारतो त्यांना, तुम्ही माझ्या कामावर म्हणजे आमच्या विभागाच्या, इथं मी नसणार आहे मी, पण आमच्या विभागाच्या कामावर आपण समाधानी आहात का?
हां.
आणि निश्चितप्रमाणे आम्हाला 100पैकी 100 मार्क्स मिळवून देतो, म्हणजे देऊन जातात मला.
खरं आहे.
आणि म्हणजे साहेब माझ्या शेजाऱ्याचं पण काम आहे, पण त्याचं पण असं होत नाही आहे.
हां.
निश्चितपणाने मग तो म्हणजे आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देतो. आणि म्हणजे मी एवढंच सर्वांनाच म्हणजे आज दक्षता जनजागृती 2025चा आमचा सप्ताह चालू आहे, त्यामुळे माझ्या जिल्ह्यामध्ये म्हणजे सर्व लोकसेवकांना एवढीच मी विनंती करीन की बाबा हा जो मोह आहे, हा मोह म्हणजे हा विष आहे, त्यामुळे विषाची परीक्षा बघायलाच नको.
हो. हो.
त्यामुळे पुढचे वाईट परिणाम जर आपल्या पुढं येणार असतील तर या गोष्टी टाळणं आणि या गोष्टीपासून परावृत्त होणं केव्हाही चांगलं आहे.
निश्चित.
बरोबर आहे. त्यामुळं आपल्या मुलांचं आपलं आयुष्यसुद्धा म्हणजे उज्ज्वल भविष्य आहे त्याच्यामधनं.
खरं आहे.
आणि हे जे म्हणजे संकटच आहे थोडक्यात, म्हणजे अशा याच्यापासून सुद्धा आपल्याला म्हणजे कधी म्हणजे त्याच्यापासून दूर राहचाल तुम्ही, तेवढीच माझी विनंती आहे.
खरं आहे. होय.
बस.
खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये हे होते सातारा लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे उपाधीक्षक राजेश वाघमारे सर आणि खरं तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याशी संवाद साधलात. महत्त्वाची गोष्ट की सरांचं मागासपासून आपण बोलणं ऐकतो आहे की इतक्या चांगल्या पद्धतीनं साधेपणाने त्यांनी त्यांची कामाची पद्धत सांगितली, त्यांच्या कामामधले अनुभव सांगितले, त्यांनी केलेल्या कारवाया सांगितल्या आणि सर्व नागरिकांना त्यांनी आव्हान देखील केलेलं आहे. खरं तर त्यांचा नंबरसुद्धा आपण इथं घेणार आहोत आणि आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे कोण प्रेक्षक आपला कार्यक्रम पाहत आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी आव्हान आहे की आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपलं काम होत असताना कोण आपल्याला नाडत असेल, आपल्यावरती कोण जाणीवपूर्वक दबाव टाकत असेल किंवा आपलं कामच होऊ देत नसेल, अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जरूर सातारा लाचलुचपत प्रतिबंध विभागाशी संपर्क करा. इथले सर्व अधिकारी दक्ष आहेत, 24 तास दक्ष आहेत असंच त्यांनी आपल्याला सूचित केलेलं आहे. दक्षता जनजागृती सप्ताहाच्या निमित्तानं गुरुच्या गप्पांमध्ये खरं तर हा साहेबांसोबत चर्चा करण्याचा योग आला. आवर्जून त्यांनी आपल्याला त्यांचा वेळातला वेळ महत्त्वाचा आपल्याला दिला, त्याबद्दल गुरुच्या गप्पा परिवारातर्फे आपण त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून आभार मानूयात. आणि साहेब, तुमच्याकडून सातारवासियांसाठी असंच काम व्हावं ही आमची पण मनापासून इच्छा आहे आणि तुम्ही ते पूर्ण करतात. खरं तर तुम्ही स्वतः सातारकर आहात, म्हणजे ही एक आमच्यासाठी सुद्धा प्राऊड फीलची गोष्ट आहे. सातारकर असल्यामुळे तुम्हाला इथली टोपोग्राफी माहिती आहे, इथल्या गल्लीबोळातल्या गोष्टी माहिती आहेत किंवा राजकारण माहिती आहे. हा एक जमेचा भाग आहे आणि छत्रपतींच्या जिल्ह्यामध्ये राजधानीमध्ये काम करत असताना त्यांच्या विचाराचं पाईक होण्याचं काम आपण करत आहात आणि त्या अनुषंगानं जे आपलं कामाची धुरा आपण सांभाळलेली आहे ती निश्चितच अभिनंदनीय आहे आणि कौतुकास पात्र देखील आहे. खरं तर जास्त काम करताना आपल्याला महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जास्तीत जास्त विविध लोकसेवकांच्या आपण केलेल्या कारवाया हीच खरं तर आपली निवड या कार्यक्रमामध्ये करण्यामागची माझी भूमिका होती. कारण की प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी माध्यमांनी देखील उभं राहिलं पाहिजे आणि दुव्याचं काम आपण करूयात. शेवटी प्रशासकीय कामकाजामध्ये आपलं काम हे नैतिकतेवरती आधारित असलं पाहिजे. हाच विचार, हाच वसा आपण घेत आहात, त्या पद्धतीनं आपलं काम आहे, त्याबद्दल आपले मनापासून आभार.